नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli, E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने पहिली माळ व्यसनमुक्तीची या उपक्रमाअंतर्गत व्यसनाच्या राक्षसाचे दहन करण्यात आले. काँग्रेस नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने आज स्टेशन चौकात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी या राक्षसाच्या अंगावर तंबाखू व गुटख्यांच्या पुड्या, दारूची प्रतिकात्मक बाटली ठेवण्यात आली होती. याप्रसंगी उपस्थित आंदोलकांनी व्यसन टाळा, आरोग्य सांभाळा या घोषणा देऊन जनजागृती केली. यावेळी आनंद लेंगरे, शीतल लोंढे, माजी नगरसेवक संतोष पाटील, अभिजित भोसले, प्रकाश मुळके, संजय कांबळे, कयूम पटवेगार, उदय पाटील, अमित बस्तवडे, संगीता सुनके, वृषाली वाघचौरे, हाजी तौफिक बिडीवाले, अमोल झांबरे, सूरज मुल्ला यांच्यासह मदनभाऊ पाटील युवा मंचचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.